श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वतःला एवढं बदला की सगळे लोक तुमच्याकडे पाहतच राहतील. परंतु मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, त्यासाठी अगोदर हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल की स्वतःमध्ये बदल करण्यासाठी कोणत्या गोष्टी तुम्ही स्वतःमध्ये निर्माण केल्या पाहिजेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. तू ना मला जरा समजून घे किंवा मला थोडं जरी समजून घेतलं असतंस तर आज आपलं नातं असं तुटलं नसतं, असे डायलॉग आपण नेहमी मारतो. एक तक्रारही करतो की मी सगळ्यांना समजून घेते पण मला कुणी समजून घेत नाही, हे असं म्हणणं. खरंच आपल्याला आपल्या भावना, आपलं मन समजतं असा दावा आपण स्वतःच्या संदर्भात तरी करू शकतो का? स्वतःच्या भावनांची हाताळणी करायला शिकणं ही खरं म्हणजे मोठी प्रक्रिया आहे. त्यासाठी आपला विचार करण्याच्या पद्धतीमध्ये जाणीवपूर्वक काही बदल करावे लागतात. मित्रांनो, काहीतरी बदल होतील आणि मग आपण बदलू शकू असं म्हणून नाही चालत, तर त्यासाठी स्वतःच ठरवून बदलांना सामोरे जावं लागतं. आपण बदलायला हवं अशी मानसिक तयारी करावी लागते. स्वतःला फेस करण्याची तयारी करावी लागते. आपण जे जसे आहोत स्वतःकडे पाहायला हवं. जमलं तर आपण भावना हाताळू शकतो. आता मुख्य प्रश्न म्हणजे काय करायचं काय? सांगणाऱ्या या काही सोप्या पायऱ्या आहेत. स्वतःकडे पाहण्याचा आणि पाहून बदलण्याचा एकत्र आरसा. त्यातील मित्रांनो, तुम्हाला पहिला चेंज करायचा आहे तो म्हणजे नो मोअर रिॲक्शन. आपण आपल्या भावनांची जबाबदारी जोपर्यंत स्वीकारत नाही तोपर्यंत स्वतःच्या वर्तनात खऱ्या अर्थानं बदल घडवून आणूच शकत नाही. आपल्याला येणाऱ्या रागाला, नैराश्याला आणि दुःखाला आपण जर सतत इतरांना किंवा नशिबाला जबाबदार धरलं, त्यांच्यावरच दोषारोप करत राहिलो तर भावनांची हाताळणी योग्य पद्धतीने होत नाही. म्हणजे काय तर अनेकांना खूप राग येतो, ते चटकन चिडतात. मात्र आपल्याला जो काही राग येतो त्याला आपण स्वतःच्या नाही तर इतरांच्या वागणं आणि प्रतिक्रियाच जबाबदार असतात असे ते कायम म्हणतात. मित्रांनो, पण खरं सांगा, नेहमी असं म्हणून कसं चालेल? मित्रांनो, आपली प्रत्येक प्रतिक्रिया ही दुसऱ्याच्या वर्तनावर आपण अवलंबून ठेवतो का? कोणत्याही गोष्टीला प्रतिक्रिया द्यायची की प्रतिसाद द्यायचा हे आपण शिकलं पाहिजे. प्रतिक्रिया वेगळी, प्रतिसाद वेगळा. कुणी आपल्याला चिडवलं की आपण चिडणार, ही झाली प्रतिक्रिया. मात्र तो आपल्याशी असं का वागतोय याचा विचार करून आपण जी काही त्यावेळेस कृती करू, त्याला शांतपणे जे सांगू तो झाला प्रतिसाद. प्रतिसाद आपण आपल्या मर्जीनं देऊ शकतो, प्रतिक्रिया मात्र आपण दुसऱ्याच्या कृतीनुसारच देतो. मुळात आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनांवर, इतर माणसाच्या वागण्यावर आणि अगदी नशिबावर सुद्धा आपलं काहीच नियंत्रण नसतं, पण स्वतःवर तर असतं. आणि आपण कसं वागायचं, काय बोलायचं, किती चिडायचं, रडायचं, शांत राहायचं हे आपण आपलं ठरवायचं. ते ठरवलं तरच आपण आपल्या मदत करणाऱ्या भावनांचं आणि त्या अनुभवण्याचं प्रमाण वाढवू शकतो.
मित्रांनो, दुसरा चेंज बदल तो आहे म्हणजे बोला, मोकळे व्हा. आपल्या आसपासच्या जवळच्या काही व्यक्तींविषयी आपल्याला कधीकधी खूप राग येतो, मनात अडी तयार होते, एखादी गोष्ट नाहीच आवडत, कधी आपण रुसतो, कधी चिडतो त्यांच्यावर, पण नको मन दुखवायला म्हणून आपण गप्प बसतो, त्यांच्याशी काहीच बोलत नाही, सारं मनातल्या मनातच दाबून टाकतो. तो माणूस गमावण्याची भीती त्यात असतेच, पण त्यामुळे त्या नात्यातले प्रश्न सुटत नाहीत, उलट नात्याला दुरावा आणखी वाढतो. आतल्या आत मन आणि नातं पोखरलं जातं. तेच प्रेमाचंही मायेचंही समोरच्याविषयी मनात अपार प्रेम असताना आपण ते बोलून दाखवतच नाही. उगी शब्दात काय सांगायचं म्हणून गप्प बसतो आणि मनात प्रेम असूनही अनेक नात्यात ओलावा येत नाही. मुद्दा हा आहे की आपण कायम असे मुखवटे घालूनच राहतो. हे असं गप्प बसून जे वाटतं ते लपवण्यापेक्षा बोला, बोलून मोकळे व्हा. फक्त जे बोलायचं ते योग्य शब्दात व्यक्त करण्याचा प्रयत्न करा, मग बघा तुमच्या नात्यामध्ये दुरावा येणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःची काळजी घ्या. हा एक तुम्ही स्वतःमध्ये बदल करा. स्वतःची किती काळजी घेतो आपण, विचारा स्वतःला. वेळेच्या वेळी खा, व्यायाम करा, चांगली जीवनशैली स्वीकारा. खायचंच नाही, उपाशीच राहायचं, झोप नाही, व्यायाम नाही, धड आरामही नाही, हे चक्र सतत सुरूच राहिलं तर मात्र अनेक शारीरिक आणि मानसिक समस्यांना तोंड द्यावं लागतं, अनेक समस्या निर्माण होतात. आपण खाण्यापिण्याचं, व्यायामाचं, आरामाचं चक्र जरी आपण नीट लावलं तरी मनावरचा ताण कमी व्हायला मदत होते. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला खूप मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूतकाळात चिघळलेल्या जखमांवर खपल्या धरू द्या, त्या उकलू नका, स्वतःला छळत बसू नका, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःची काळजी घ्या. पुढचा तो बदल आहे तो म्हणजे आळस झटका, कामाला लागा. मित्रांनो, मुळात आपल्या मनात ज्या काही उदास निगेटिव्हिटी होतात त्याला काही अंशी आपणच जबाबदार असतो. मित्रमैत्रिणींनो, आपल्या सगळ्यात घाणेरड्या आणि अत्यंत चुकीच्या सवयी म्हणजे आळशीपणा, सतत चालढकल करणं, व्यसन करणं, कोणत्याही पुढाकार न घेणं, सतत काही करण्याची टाळाटाळ, ठरवलेलं किंवा गरजेचं काहीच न करणं, हे सारं आपण करत असू तर आपल्या मनात प्रचंड नकारात्मक भावना निर्माण होतात आणि आपण मात्र आपल्या आयुष्यात काहीच धड होत नाही असं म्हणत दोष देत राहतो. खरं तर या सवयी हाच आपला एक कम्फर्ट झोन बनून असतो. त्यामुळे त्या सवयी बदलायचा नुसता विचार जरी आला तरी एक प्रकारची अस्वस्थता येते. आपलं मन बदलांना विरोध करत राहतं. त्यामुळे असे बदल करून आपल्यालाच मनानं केलेला विरोध मोडून काढावा लागतो. मित्रमैत्रिणींनो, छोटे छोटे बदल रोज करत राहावे लागतात. छोटे बदल सहज जमतातही. मग आपलाही उत्साह वाढत जातो. तो टिकवून मात्र फार महत्त्वाचं असतं. तो टिकवला की आपल्या आयुष्यात सतत सर्व काही पॉझिटिव्ह व्हायला सुरुवात होते.
मित्रांनो, पुढचा चेंज आहे तो म्हणजे ऑप्शन तयार ठेवा. आपल्याला एकदा कळलं ना की मला खूप राग येतो, डोळ्यात पाणी येतं, खूप टेन्शन येतं, तसं झालं की स्वतःचा कंट्रोल जातो. तुमच्या असं लक्षात आलं की तुम्ही नंतर ऑप्शन तयार ठेवा. म्हणजे आपल्या आयुष्यात काही घडलं तर डोळ्यात पाणी आणायचं नाही, खूप चिडचिड करायची नाही, राग येऊ द्यायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही जर असं वागलात तर तुमचं आयुष्य तुम्हाला अडचणीचं वाटणारच नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या आयुष्यात असे 4-5 बदल नक्कीच करा, त्यामुळे तुमचं आयुष्य पॉझिटिव्ह होईल, सकारात्मक बदल होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुंदरशी कमेंट्स करा. धन्यवाद.